नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. इथं मी अगदी मोजकं साहित्य घेतलेलं आहे आणि ह्या मोजक्या साहित्यातून आपण छोटे छोटे लाडू करणार आहे. छोटे छोटे अशासाठी की मी लहान बाळासाठी हे लाडू करतेय. बाळासाठी म्हणजे साधारण ज्याचे दात अजून पूर्ण आलेले नाहीये त्याच्यात त्याला आपल्याला काहीतरी पौष्टिक द्यावची द्यायची इच्छा असते. आपण लहानपणापासून त्यांना पौष्टिक खायची सवय लावायचा प्रयत्न करतो. तर त्यासाठी ज्याचं नुकतंच उष्टावण झालेलं आहे असं एक आठ नऊ दहा महिन्याचं जे बाळ आहे तर त्याच्यासाठी मी हे लाडू करतेय. म्हणून मोजकं साहित्य घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी हे जे मुगाची डाळ मी घेतली आहे, ही मुगाची डाळ आता आपण व्यवस्थित खमंग अगदी मंद गॅसवर भाजून घेणार आहे. चारच काजू घेतलेले आहेत आणि सात आठ बदाम घेतलेले आहेत. काजू जास्त घ्यायचे नाही कारण काजू पचायला जड असतात. त्याच्यानंतर अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी हा मी गूळ घेतलाय आणि याच्यासाठी जेवढं आवश्यक असेल तेवढं तूप आपण वापरूया. तर आधी ही मुगाची डाळ आपण भाजून घेऊया. अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. ही डाळ मी कापडावर टाकून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही धुवून पण स्वच्छ वाळवून मग वापरू शकता. गॅस अजिबात मोठा न करता अगदी मंद गॅसवर ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे रंग बदलेपर्यंत. छान त्याचा सुवास यायला लागतो. आता कोणी कोणी म्हणतील की या मुगाच्या डाळीच्या ऐवजी हिरवे मूग असतात तर ते भाजून त्याचे लाडू करावेत, ते जास्त पौष्टिक असतात. बरोबर आहे, पण बाळ हे आपलं जे लहान असतं, जे अजून वर्षाचं व्हायचं असतं, त्याला पुरेसे पूर्ण दात आलेले नसतात, तर त्याची पचनशक्ती जी असते ती थोडीशी वीक असते. तर अशा वेळेला मला असं वाटतं की सालासकट मूग देण्यापेक्षा अशी जर डाळ आपण सुरुवातीला दिली तर ती त्याचे लाडू पचायला हे अगदी सोपे होतील. आणि मग हळूहळू जरा वा वर्षाचं सव्वा दीड वर्षाचं जेव्हा मूल होतं तर तेव्हा त्याला सालासकटच्या मुगाचे लाडू द्यायला हरकत नाही. अर्थात मी याच्यातली तज्ज्ञ नाही आहे, तुम्हाला जर याच्यापेक्षा काही वेगळी माहिती असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आपल्या डाळीचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल. आता अजून एक दोन मिनिटं मी ही डाळ भाजणार आहे आणि मग आपण गॅस बंद करूया. पण त्याच्या आधी हे जे आपण काजू बदाम घेतलेले तर तेही मी त्याच्यामध्ये घालते. तेही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे. तर आता मी गॅस बंद करते. डाळीचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आता बदाम आणि काजू तेवढ्या उष्णतेमध्ये व्यवस्थित कडक होतील आणि मग डाळीबरोबर छान बारीक होतील. तर मंडळी गॅस बंद करू आणि पूर्ण गार झाल्यावर मी हे मिक्सरमधून काढणार आहे. मिश्रण हे आपलं सगळं गार झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया आणि चाळून घेऊया. आपण मी जसं आधीपासून म्हणते बाळासाठी आपण करतोय तर त्याच्यामध्ये कण राहायला नको. तर हे छान बारीक करून चाळून मी तुम्हाला दाखवते.
पीठ छान बारीक झालेलं आहे. तुमचं जर पीठ बारीक झालं नाही तर छान बारीक चाळणीने चाळून घ्या. तर याच्यामध्ये मी गूळ मिसळणार आहे. गूळ छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे मग तो छान मिक्स होतो. तर आता हे आपण ह्याला आपण प्रीमिक्स म्हणू शकतो. मुगाच्या लाडूचं प्रीमिक्स आपलं तयार आहे. हे तुम्ही असं पण बाळांना अगदी गरम दूध किंवा नसेल तर पाणी, प्रवासामध्ये वगैरे पाणीसुद्धा घालून देऊ शकता. छान एक वेळचं बाळाचं पोट भरू शकतं याच्याने. आणि तूप घालून ऐन वेळेला लाडू पण करून देऊ शकता. असं प्रीमिक्स जर करून ठेवलं तर ते कितीतरी दिवस खराब होत नाही, कारण हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. तर आता जेवढं आवश्यक असेल तेवढं तूप घालून मी ह्याचे लाडू वळणार आहे. ह्याच्या ह्याला गार्निशिंगची वगैरे काही गरज नाही आहे. ह्याच्यामध्येच आपण काजू आणि बदाम घातलेले आहेत. ते काजू आणि बदामचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर याच्यात तूप घालून छान छोटे छोटे लाडू वळूया. तूप थोडंसं मेल्ट केले करून घेतलं आहे. गूळ जर कोरडा असेल तर थोडंसं तूप जास्त घालावं लागेल. तर ह्याच्यामध्ये मी जेमतेम तीन ते चार टेबलस्पून तूप घातलेलं आहे. अजून एक टेबलस्पून तूप मी याच्यामध्ये घातलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर मी ह्याला आता काहीही काजू किंवा बदाम वरून गार्निश करणार नाही आहे. छान छोटे छोटे असे लाडू वळून घेऊया. तर मंडळी, हा जर अगदी साधा सोपा पदार्थ आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.